गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं की मी समस्यावर वेगवेगळे तोडगे शोधत होतो. त्यातील पितृदोषावर एक घरगुती तोडगा सुरू केला, त्यानंतर मनोकामना पूजा केली. असे तोडगे मी करत होतो. माझं सर्व व्यवस्थित चाललेलं होतं. हे तुम्ही कालच्या भागामध्ये ऐकलं, म्हणजे मागील भागामध्ये. तर मंडळी, आता एक व्यवस्थित चाललेलं असताना एक मला काल काय झालं, एक आठवण आली. कसली आठवण तुम्ही म्हणाल, तर आज सोमवार होता ना, त्या निमित्त आपल्याकडे मंदिरामध्ये ह्याचा कार्यक्रम असतो, भोजनाचा कार्यक्रम, महाप्रसाद वगैरे. तर त्या कार्यक्रमाचं काही वस्तू म्हणजे सामान, किराणा सामानातलं काही एक राहिलेलं होतं थोडंसं, ती आणण्यासाठी म्हणून मी एक माझा एक दोस्त लिंबा आप्पा म्हणतो आम्ही त्याला, तो आणि मी म्हणजे रविवारी गेलो होतो. तर गेलो तर काय, त्या किराणा दुकानापाशी म्हणजे त्याची आठवण येण्याचं कारण माझ्या एका दोस्ताची, त्या किराणा दुकान जे आहे आत्ता झालेलं, म्हणजे आपलं म्हणतात ना सुपर मार्केट, ते सुपर मार्केटचं दुकान आहे तिकडं, इकडे उत्तरेकडे तोंड करून. तर मी त्याच्याबरोबर गेलो, तसं त्याला बी किराणा सामान घ्यायचं होतं म्हणून मी आपलं गेलो होतो. आणि अचानक मला एक आठवण झाली. कोणती आठवण? तर माझा एक मित्र आहे तो अजून, <laughs> त्या मित्राची म्हणजे उग्रशांची. त्याचं कारण काय, उग्रशांची आठवण येण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी जे आता दुकान झालं त्या त्याच्यासमोर मला त्या, त्या जी जमीनचा मालक होता त्याचा मुलगा, हां, ते शिंद्याची जमीन आहे तिथं, शिंदे म्हणून, ते आता कुणाची काय माहीत नाही, त्याने विकलं का कुणाचं काय माहीत नाही मला त्याचं, पण तिथे शिंदेचा चढ म्हणजे ही केस बसलं ठिकाण सांगतो तुम्हाला, दवाखान्याच्या समोरचं. तर शिंद्याचा चढ म्हणून आमच्या काळामध्ये आमच्या लहानपणी खूप प्रसिद्ध होता, कारण तो चढच खूप होता. कारण सायकलवर चढवायचं म्हणजे त्या चढाला जायचं म्हणजे गळाटत होतो माणूस.
असा चढ होता, म्हणून त्याला शिंद्याचा चढ असं नाव होतं त्याला. पण आता तो चढ तेवढा राहिलेला नाही, आता सुधारणा झाली. आता तिथं क पूर्वी आंब्याची झाडं वगैरे होते, आता काही झाडं वगैरे राहिली नाही, तिथं घरं व्हायलीत, ते आता तो काळ गेला. पण आता त्या ठिकाणी मला आठवण येण्याचं म्हणजे आमचा उग्रसेन म्हणजे माझा मित्र, तो सध्या आता लातूरला असतो. त्याची आठवण होण्याचं म्हणजे काय होतं, बरेच वर्ष झालं त्याला, तो माझ्या माहितीहून तो दहावीला असेल आणि तो माझ्यापेक्षा एक चार पाच वर्षानं लहान आहे. पण आमचा दोस्ताना होता. दोस्ताना कसा होतो की ज्या वेळेस आपल्या माणसाचे कुठल्याही व्यक्तीबरोबर ज्यावेळेस पन्नास टक्के तरी विचार जुळतात त्यावेळेस दोस्ताना होतो. कुणाचाही पन्नास टक्के तरी जुळत असतात म्हणून आपला दोस्ताना होतो. कुणाबरोबरही दोस्ताना होत नाही शक्यतो. ज्यावेळेस आपली विचाराची देवाणघेवाण सारखी असते कुठंतरी त्यावेळेस मैत्री होते. तशी आमची मैत्री म्हणजे आमचे विचार बऱ्यापैकी जुळत होते. तो काही तेवढा धार्मिक वगैरे काय असा प्रकार नव्हता, परंतु बाकीच्या गोष्टीमध्ये आमचे विचार खूप जुळायचे. आता मी त्या लहानपणाबद्दल मी सांगेल तुम्हाला, परंतु काल आठवण जिथं झाली तिथला किस्सा सांगणार अगोदर, पुन्हा बाकीच्या गोष्टी बोलेन मी जसा वेळ असेल तसं. काय होतं, आम्ही असेच बहुतेक उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या त्याला पण शाळेच्या, आणि आम्ही केजला चाललो होतो. आणि नेमकं ते ढाकपळीच्या पुढे निघाल्यानंतर पिशेगाव फाट्यापाशी आलं की मला आठवण झाली. उग्रसेन पाठीमागे शीटवर बस म्हणजे पाठीमागे कॅरियरवर बसला होता, मी शीटवर बसून सायकल मारत होतो. आम्ही डबल सायकल मारत होतो. म्हणजे पूर्वी कसं होतं, दोघंजण असले मुलं की पाठीमागला कॅरियरवर बसून तो पाठीमागून बी पांडेल मारायचा आणि शीटवर बसलेला, म्हणजे सॉफ्ट चालायची जरा, म्हणजे एकावर ताण येत नव्हता, अशी एक पद्धत होती. आता कुणी मुलं करत नाही तेवढं, कारण सायकली सुधारणा निघाल्यात, पूर्वीच्या सायकली हार्ड होत्या खूप. असे डबल पॅन्डल मारून आम्ही चाललो होतो डिकी डिकी. उन्हाळ्याचे दिवस होते, माझ्या माहितीहून दोन अडीचचा टाईम असेल दुपारचा अंदाजे, मी एक आठवतोय. आणि तिथे पिशागावच्या फाट्याच्या थोडंसं पुढे निघाला की म्हणलं उग्रसेन इथं जरा जपून चालवावं लागते रे सायकल. ते म्हणला का? अरे म्हणलं इथं शिंद्याचे पोरं आहेत म्हणलं, आणि ते शिंद्याचे पोरं काय करतात म्हणलं, असं सायकल आपण कुणी चाललो की ते एक टिकूर घेतात आणि भिर्र दिशेने फेकून मारतात. मग ते टिकूर काय होतं म्हणजे एक असं काठी ते चाकामध्ये अडकतं, तारामध्ये, की तारामध्ये अडकले सायकल पडते की माणसं पडतात म्हणलं. ते मला एक दोन वेळेस केलं आहे म्हटलं, मी बऱ्याच वेळेस पडलो आहे. आता सावध राहा, दम्माने चालवायची सायकल, लक्ष ठेव पोराकडे. म्हणलं आपण दोघं जण आहेत ना. उग्रसेन काय म्हटला, आपण दोघं आहेत ना, येऊ दे बरं कोण पोरगं येतं ते.
मग असं म्हटल्यानंतर मला जरा जोर आला, <clears throat> कारण एक सपोर्ट भेटला. जर एक जर पोरगा असलं तर त्या पोराला मारायचं. का मारायचं? त्यानं जर टिकूर टाकलं तर, म्हणजे टिकूर जर फिरून मारलं, तसं त्या सायकलमध्ये घातलं तर करायचं. ही माझ्या डोक्यात आलं. ते म्हणलं मी आहे, चालू दे म्हणलं. मग असं म्हणत म्हणत बघ बघ लक्ष ठेव बरं म्हणलं की तिथं चढाचे टेमकड होतं, मग तिचा थोडी खाली अशी उतारलं की तिकडून पोरानं, ते पोराला कामच होतं ते, त्या आंब्याच्या झाडाखाली बसायचं आणि येणाऱ्या जाणाऱ्या सायकल माणूस बघितलं एकटं पोरगं असलं की टिकूर फेकून मारायचं, म्हणजे साकात अडकून असं म्हणजे पडतंय, त्यांनी मजा वाटायची ती, त्यांचा खेळ होता तो. आता आम्ही आलात, म्हणलं तो रे पोरगं आलं बघ, म्हणलं समोर आलं रे पोरगं, हां असं म्हणलं, असं बघित म्हणलं, म्हणलं येऊ दे येऊ दे, बघूत बघूत कसं करते काय तर बघत म्हणत म्हणून तर त्यांना भिरकिने मारलं आणि टिकूर जी काठी होती ती मारल्याबरोबर तर आमच्या पुढच्या ह्याच्या चाकाच्या तारामध्ये घुसले की जागेवर ब्रेक की दांड दिसून दोघंही पडलो. दोघं पडलो की मला ह्याचा सपोर्ट भेटला होता उग्रसेनचा, आपण दोघं जण आहेत म्हटला. मग पडल्या पडल्या दोघं पडलो की मला आला राग, अगोदरच राग होता लई दिवसाचा साठलेला, पण माझी हिंमत होत नव्हती, कारण मी काय ताकदीवान नव्हतो, मी असा नरपडा होतो, खरपडा होतो. उग्रसेन होता जरा तब्येतीनं बरा, म्हणजे जरा होता दष्टपुष्ट, पण मी काय जरा वळकून जात होतो. मग आम्हाला राग आलेला, अगोदरच लई दिवसाचा राग होता. मी असंच खाली पडलो, उठलो आणि गेलो आणि त्याच्या अंगावर धावून, जवळच उभा राहिलो होतो बघत माझ्या, गेलो म्हणलं करा टिकूर मारलं त्यानं, मा असं म्हणणं आला मला, त्यानं कसा डाव टाकला म्हणतात ती कुस्त्यातला डाव असतं ते, मला काय तसले डाव वगैरे काही माहीत नव्हती. त्यानं डाव असं पायात पाय घातला आणि दान दिशेने खाली असं आदळलं म्हणतात रोडच्या तिथं बाजूला. कायचं काय आमचं टाळकं झन दिशेने झालं की आम्हाला तर अर्ध एक मिनिट तर काही अर्धा गार झालं तो, एक मिनिट तर काही सुधारलंच नाही, झणकीने व वीज चमकाल्याने झालं काय. मग शीप मला पाळलेलं बघितलं की उग्रसेननं धूम गेला पळून तिकडं लावून. त्याला वाटलं काय की मारतो काय की, मग आणि नुसतं पोरगं मला मारून नाही थांबलं, ते माझ्या उरावर बसलं, उरावर बसलं आणि येतो का धावून आणि देतो का शिवी असं काहीतरी म्हणत म्हणत मला मलाच ते उलटं दोन्ही हात माझे धरले आणि लागलं ना मलाच दाब दडप करायला अजून खाली पाडून.
मग मला काय उई बी नाही चुई बी, मला बोलायची तर सुद्धाच नाही. मला वाटलं ते आता मला पाळले तर उग्रसेन काहीतरी त्याला मारतं काय की पाठीमागून काहीतरी काठी पिटी काहीतरी मारतं काय की काय करतोय. मी त्याची मारण्याची वाट बघतो तर उग्रसेन असं बघतो कान्या डोळ्यात, तर उग्रसेन लांब तिकडं चढावर. आता मला तर आता घांबरगुंडीत झालं. आता म्हणलं काय नाही, आता हे मारतोय पोरगं मला धरून. मग ती तेवढ्यामधून खालून एक केजवरून एक ढाकपळचा माणूस आपलं सायकलवर यायला होतं, चढायला आपलं धरलेली होती सायकल आणि ती यायलेलं होतं. त्यानं बघितलं होतं लांबूनच, कारण ती सायकल चढावर चढत नसं म्हणून शक्यतो माणसं खाली उतरत असं सायकलवरून. आणि निघालं होतं की त्यानं बघितलं की अये पोरावर आर कर मरण र ती मरण र ती पोराला. मग ती माणूस आलं जवळ, मग मला थोडा आधार वाटला. आणि त्या माणसानं म्हणलं अरे जाऊ दे जाऊ दे, काय झालंय काय झालंय, हां का मारायलास त्याला, हां असं तसं म्हणून मला मला शिवी दिली म्हणला. ती पोरगं म्हणायचं, शिंदेचं पोरगं म्हणायचं आहे ना, मला शिवी दिली, शा दिली शा दिली मला. मग कशामुळे दिली रे मला, कशामुळे दिली रे बाळा? अहो म्हणलं मामा, म्हणलं ये ना आमच्या सायकलमध्ये टिकूर घातलं म्हणलं, फेकून मारलं, पडला तर आम्ही दोघं जण, आणि मला मारायला म्हणलं. अरे अरे जाऊ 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 दे. आता त्या माणसाला माहीत होती ह्या पोरांची खोड, पोरं आगाव होती ती. ते पोरं थोडेसे हे ना जरा डेंजरस होते ते, सगळेच भीत होते त्यांना. मग ते त्या माणसाला माहीत होतं की हे पोरं करतेत म्हणून असं. म्हणलं जाऊ दे जाऊ दे जाऊ दे असं करत त्यांना सोडवलं, त्याला उठविलं, त्याला धरून म्हटलं उठ उठ जाऊ दे जाऊ दे जाऊ दे दे आता नको आता असं करत करत त्यानं कसं तरी घुलून घुलून त्या पोराला माझ्या बोकांडीवर बसलेला उठविलं. म्हणलं जाऊ दे जाऊ दे, लहान आहे असं आहे तसं आहे. ते पोरगं मोठं होतं मला मारणार बी, दांडगं पहिलवानकी करणार होतं. मग मला तर काय आता मला त्या पोरानं मारलेल्यापेक्षा राग मला आला उग्रसेनचा. आता मला त्याचं काय वाटत नाही, आता हसू येतंय, पण राग आला. कसा राग आला की आपण मी तो तसा म्हटला ना, उग्रसेन काय म्हटला की आपण दोघंच नाही, बघू कोण काय करतंय ती. मग त्याच्या सपोर्टामुळे मी ह्या पोरावर गेलो होतो धावून. मग मै धावून गेल्यानंतर हा थांबायला पाहिजे होतं, अगर त्यांना काहीतरी करायला पाहिजे होतं का नाही, त्यानं काहीच केलं नाही, तो गेला पळून. मला त्याचा राग आला जास्त, ह्या गोष्टीचा राग आला. मी कसं तरी त्या माणसानं उठवलं, सायकल म्हणला धर म्हणला. मग ती माणूस दिसलं की ती उग्रसेन बी हळूहळू हळूहळू हळू आला अलीकड. आणि मग काय नाही, मी उग्रसेनला बोललो नाही, ते बी आपलं मी चलवीत मग बसलं, मी असं डोळे पुसीत पुसीत. मला एकच त्या पोरापेक्षा उग्रसेनचा राग आला. हे माझा दोस्त होता ना, जेवलग दोस्त, आमचा लहानपणापासूनचा दोस्त.
मग मला एकच वाटायलं की आपण कुणाच्या सपोर्टावर कधी राहायचं नाही. ते गोष्ट म्हणतात ना, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, कुठलीही गोष्ट वाईटासाठी होत नाही. बऱ्याच वेळेस आपण कुणाच्या तरी पाठिंब्यावर आपण कुणाला तरी काही खवळतो, मारतो, काहीतरी करतो, पण हे बऱ्याच वेळेस चुकीचं असतं. कारण मागच्यांना नाही सपोर्ट केला तर आपण अंगलट आपल्या अंगलट येऊ शकतं, काहीतरी दुसरंच होऊ शकतं. मग तेव्हापासून एक धडा शिकलो. ती गोष्ट खूप पूर्वीची, लहानपणाची गोष्ट आहे आमच्या ती, पण ती माझ्या अजूनही डोक्यात आहे आणि त्याची आठवण मला काल झाली, कारण त्या चढावर तिथं दुकान झालं, तिथं दुकानात गेल्यानंतर ती आठवण हो होण्याचं म्हणजे ही अजूनही मी विसरत नाही. कारण कुणाच्या सपोर्टावर आपण कुणालाही खवळायचं नाही. ती अजूनही आठवण म्हणजे कायमस्वरूपी आठवण, मरेपर्यंत आठवण राहील. कारण काय असतं, बऱ्याच वेळेस आपण दुसऱ्याच्या सपोर्टावर कुणाचं मग भांडणं करतो, काहीतरी आगाऊकुटाणी करतो, हे कसं अंगलट येऊ शकतं आणि मागचा माणूस पळून बी जाऊ शकतो, अगर ते सपोर्ट बी करू शकतो वेगळाच, त्या माणसाला बी सपोर्ट करू शकतो. काही सांगता येत नाही कुणाचं. आपण कितीही विश्वास टाकला तरी विश्वासघात होऊ शकतो, ही या खिशातून मला समजलं. कारण मी उग्रसेनवर विश्वास टाकण्याचं म्हणजे आमचा लहानपणचा दोस्ताना, हा दोस्ताना म्हणजे आमचा काही अलीकडला दोस्ताना नव्हता, कारण तो चौथीला होता तेव्हापासूनच आमचा दोस्ताना होता. तो आमच्या घरी राहायचा, त्याची परिस्थिती खूप नाजूक, असा उग्रसेन अभ्यासाला आमच्याकडेच असायचा झोपायला. म्हणजे आम्ही चोवीस तास असणारा दोस्त ऐन वेळेला कसा पळून जातो हे मला उदाहरण भेटलं. आणि त्या म्हणजे त्या गोष्टीपासून मी खूप काही शिकलो आणि अजून बी शिकलेलो आहे त्याच याच्यावर, अजून बी आठवत आहे ती. कारण कुणाच्याही सपोर्टावर काही आगाऊ कुटाणे करायचे नाहीत. मी असं करतो म्हणजे तेच म्हणून नाही, भांडणाचंच म्हणून नाही, मग कुणीतरी मी असं करून देतो करतो, त्याच्या आधारावर कधीही राहायचं नाही. कधीही कुणीही आधार काढून घेऊ शकतो, आपली परेशानी होऊ शकते. ही गोष्ट मी लक्षात घेतली, म्हणजे ते वाईट झालं नाही. मी तर तुम्हाला सुद्धा सांगत असतो की कुठलीही गोष्ट वाईट होत नाही, चांगल्यासाठीच होती. कारण पुढे भविष्यात कधी मी त्याच्यावर विश्वास ठेवू नये हे एक दर्शवून दिलं होतं की मी असं करतो, तू असं कर.
जी दुसरं कर म्हणून आपण करावं असं नाही. म्हणजे माझ्या त्या बालमनावर कोरलेल्या एक मोठा आघात होता, पण त्याच्यातून शिकलो. तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, कुणावर बी विश्वास ठेवायचा नसतो, मग कितीही जवळचा असला तरी. आता उग्रसेन माझा खूप जवळचा मित्र, अजून बी मित्रच आहे, पण काही वेळेला मित्रसुद्धा आपल्याला घातकी ठरू शकतात. आता हा व्हिडिओ उग्रसेननं पाहिला तर ती म्हणेन कव्हाची आठवण काढली तीस पस्तीस वर्षापूर्वीची. किती वर्षापूर्वीची, तीस पस्तीसच्या जास्त झालं, चाळीस वर्ष झाले असं करत, तेव्हाची आठवण आता काढतोय असं सुद्धा म्हणून. पण ते उग्रसेनला पण माहीत आहे काय. तर असा हा उग्रसेन म्हणजे लढाईच्या वेळेस पळून जाणारा म्हणून मला आठवण आली. पण बाकीच्या गोष्टीमध्ये उग्रसेन हा खूप चांगला, तेवढा झाला. आता लहानपणी समजा घाबरून गेला असेल, पण मी शिकलो, मी मोठा होतो त्याच्यापेक्षा, मी मोठाच आहे, तो माझ्यापेक्षा लहानच आहे. ते कदाचित त्या पोराला भिवून पळून बी गेला असेल असं समजतो. म्हणजे मी समजून घेतो, पण त्यावेळेस मी समजून घेतलं नाही, त्यावेळेस मला राग आला होता. जे झालं ते चांगलं झालं, त्यावेळेस मी समजेल तर आणि आता मी तेच समजतो. तर हा उग्रसेन खूप हुशार आहे. तो आता मोठे क्लासेस घेतो, बहुतेक फिजिक्स काहीतरी शिकवतो वाटतं तो, कारण अशात आता आमच्या दहा पंधरा वर्षापासून जास्त संपर्क नाहीच, कारण तो तिकडे लांब राहतो, माझं क्षेत्र वेगळं आहे, त्याचं क्षेत्र वेगळं आहे, त्याच्यामुळे जास्त नाही आमचा प्रसंग. पण कधीतरी वर्षास आम्हाला थोडंफार आता फोन वगैरे पण नाहीत जास्त आमचे होत बी नाहीत, कारण आता आमचं महाराजपणाचं बोलणं, त्याचं ते वेगळं शिकवण्यातलं बोलणं, पण कधी आलता दोन चार महिन्याखाली एकदा झालती भेट, पण ती काय आठवणी काढत नाही, फक्त असं बोलतो काय चला आता मी महाराज झालेलो, तो आता प्राध्यापक आहे, शिकवतो मुलांना एम बी बी एस वगैरे काय म्हणते, मला काय त्यातलं कळत नाही, पण तो शिकवतो त्या मुलांना काहीतरी. तर असा हा उग्रसेन एक मला काल त्या ह्याच्यापाशी दुकानापाशी आठवण त्याची झाली, म्हणून मी तुम्हाला सांगितली आठवण त्याची. तर बऱ्याचशा त्याच्या आठवणी आहेत, चांगल्या गोड आठवणी आहेत, खूप काही आहेत. सांगेल मला आठवलं तर आता पुढे.
तर अशा पद्धतीनं मी तुम्हाला माझ्या उगृषांची, माझ्या मित्राची एक आठवण करून दिली. मित्र पण कसे <laughs> जबरदस्त असतात हे तुम्हाला मी सांगितलं. तर तुम्हाला बी काही असं काही किस्सा घडला असेल तर जरूर सांगा, कारण होतं लहानपणी काही होतं. <laughs> तर असो, आजच्या भागापुरतं एवढंच, कारण एवढंच मला सांगावंसं वाटलं. पुढे भाग बरेचसे येतं, त्याच्यात काही अजून सांगणारच आहे. तर आता माझं व्यवस्थित चाललेलं आहे, अजून काही बोलणारच आहे पण पुढील भागामध्ये. तर मंडळी, तोपर्यंत ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा, सांगा कसं वाटतंय ते, म्हणजे मला पुढे सांगायला बरं वाटेल. तर असो, निरोप घेतो. ओम नमः शिवाय.